अशा प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी Solapur Viralला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
चंद्रभागेच्या पात्रामध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यामुळे चंद्रभागेच्या पात्रामध्ये असलेल्या साधू संतांच्या समाधी असतील, तसेच आमचे पुंडलिक मंदिर असेल, हे पुंडलिक मंदिर व समाध्या धोक्यात आलेल्या आहेत. तरी महसूल प्रशासनाने आम्ही आता पंढरपूर नगरपालिकेच्या मार्फत तात्पुरत्या स्वरूपात हे खड्डे बुजवून घेण्याचं काम चालू केलेलं आहे. तरी मी एक महसूल प्रशासनाला एक विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर हे चांगल्या पद्धतीने खड्डे बुजवून घ्यावे, अन्यथा इथं जर पाणी आलं आणि काय पाण्यामध्ये काय दुर्घटना घडली, काय अपघात झाला तर याला महसूल प्रशासन जबाबदार राहणार आहे.
तिकडं बघा.
सकळ तीर्थे घडती एक वेळा चंद्रभागा डोळा देखलिया. खरंच मंडळी, पंढरी हे भूवैकुंठ, पुंडलिका भेटी आले का परब्रह्म, अशा या पंढरीच्या चंद्रभागेच्या वाळवंटाची ख्याती आहे. खेळ मांडियाला वाळवंट, पण वाळवंटच कुठं आहे? वर्षानुवर्षे अशा तऱ्हेने इथला वाळू उपसावून या ठिकाणी जे खड्डे पडतात त्यामध्ये अनेकांचे जीव गेलेले आहेत. आम्ही हुडीवाल्यांनी त्यांचे जीव धोक्यात घालून त्यांचे जीव वाचवलेले आहेत. या ठिकाणी असणारे आमचे समस्त महादेव कोळी समाज, होडी चालक मालक संघटना, पुंडलिक महादेव देवस्थान ट्रस्ट समिती व अशा तऱ्हेने वारकरी संप्रदाय सदर हे वाळूचे खड्डे, हे खड्डे असणार हे उपशे जर उपसा अशा तऱ्हेने जर थांबला नाही आणि असेच जर खड्डे पडत गेले तर समस्त महादेव कोळी समाज, होडी चालक मालक संघटना व पुंडलिक महादेव देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने सदर या वाळू उपशाच्या विरोधात आंदोलन छेडण्याच्या पावित्र्यात आहेत. लाखो वारकऱ्यांच्या भावना या खड्ड्याशी निगडीत आहेत आणि विशेष करून आमच्या पंढरपूर नगरपालिकेचे बांधकाम समितीचे चेअरमन नगरसेवक विक्रमभैया शिरसट यांनी या ठिकाणी जातीनं लक्ष घालून या ठिकाणी हे मशीन आणून या ठिकाणी सदर असणारे खड्डे बुजवण्याचं तांत्रिक काम केलेलं आहे. आता महसूल प्रशासनाने त्यात कितपत लक्ष घालून याविषयी दक्षता घेता हा एक पंढरपूरकरांना पडलेला एक प्रश्न आहे. म्हणून आमची वारकरी संप्रदाय, समस्त महादेव कोळी समाज, चंद्रभागेतील होडी चालक मालक संघटना व पुंडलिक देवस्थान ट्रस्टतर्फे आम्ही नम्रतेची विनंती करतो, हा उपसा थांबवा. जे उपसा माझा वाळूचा उपसा करणारे जे बांधव आहेत, पांडुरंग त्यांना सद्बुद्धी द्यावो ही अशा तऱ्हेने पुंडलिकरायाच्या चरणी प्रार्थना करतो. जय पुंडलिकराय.